घेऊन ये, मी इथे उभा आहे.
ते बाबा ते आणि लायाची होती किती आहे? सत्तर ना? त्याचं पन्नास साठ, त्याचं साठ ना.
काय किंमत आहे? काय किंमत आहे?
दोनशे रुपये, हा दीडशे रुपये.
हा मोठ्याचा दोनशे रुपये आणि हा दीडशे रुपये. काय किंमत लावली आहे?
पन्नास, हे पन्नास आलाय, दोनशे आलाय, हे शंभर आलाय.
काय नाव काय?
हे सुंदर.
कुठलं गाव?
कलमठ.
आणि तुमचं?
कलमठ.
काय किंमत लावली आहे?
मोठा शंभर, बारका तीस,
मोठा शंभर, मोठा शंभर आणि छोटा तीस रुपये.
हा पन्नास.
ओके. काय किंमत लावली आहे?
हे अडीचशे रुपये, शंभर रुपये, हे पन्नास रुपये.
दरवर्षी लावता?
हो, काय
कुठलं गाव?
कलमठ.
कलमठचेच आहेत का?
हा, कुंभारवाडी.
मला वाटतं मला वाटतं बहुतेक जण कलमठचेच आहेत.
हो, सगळं कलमठ.
पण खूप जण आपल्या मूर्तिकारांकडून घेतात, मग इथे कसं काय?
नाही, ते पारंपरिक असतात ते ते घेतात.
आणि बाकीचे जे असतात मार्केटमध्ये येणार ते घेतात.
बाकी आम्ही हो हो हो
म्हणजे खास करून हे मार्केटमध्ये विकले जाणारेच घेतात.
हो, घेतात घेतात.
ओके, मार्केटमध्ये विकत घेणारेच घेतात असं मला म्हणायचं.
हां हां, मार्केट.
धन्यवाद. काय किंमत लावली आहे हो?
शंभर रुपये, ऐंशी रुपये
कुठलं गाव?
कलमठ कुंभारवाडी.
सगळेच कलमठचेच आहेत वाटतं. म्हणजे एकत्रच करता का?
नाही नाही, एकत्र नाही, सगळे वेगवेगळे करतात.
ओके.
मोठे घेऊया.
काय किंमत लावली आहे हो? काय किंमत लावली आहे?
याची पन्नास आहे.
हे छोटे पन्नास आणि मोठे
हो हो. मोठे दीडशे.
दीडशे. तुम्ही पण कलमठचेच काय?
हो हो कलमठ.
ही मेन बाजारपेठ आहे कणकवलीतली. आता सध्या वाजले आहेत साडेसात, साडेसात वाजले आहेत. तर अजून टाइम आहे बाजारपेठ लागायला. आज नागपंचमी आहे ना, त्यामुळे सर्वजण तुम्हाला नागोबाच दिसतील. मोस्ट ऑफ the जे नागोबा आहेत ते कलमठ या गावचे आहेत. हे बघा, त्या साईडला सुद्धा नागोबा आहेत आणि ह्या साईडचा ह्या साईडला सुद्धा नागोबा आहेत. कुठलं गाव?
कलमठ कुंभारवाडी.
सगळेच कलमठचेच आहेत.
हो
डेपोपासून आल्यावर शूट करतच कलमठचे झालेत.
हो हो.
किती वर्षापासून करताय की पहिल्याच लावलाय?
नाही नाही, आम्ही दरवर्षी करतो हे. हा, दरवर्षी.
दरवर्षी करता. आज काय, आता काय सध्या भाव आहे मूर्तीचा?
आता भाऊ आहे आता शंभर, म्हणजे जशी साईज असेल नागोबांची तशी प्राइस त्याची.
हा, उदाहरणार्थ
उदाहरणार्थ हा नागोबा आम्ही अडीचशे अडीचशे ते तीनशे पर्यंत जातो.
ओके
हे नागोबा शंभर पर्यंत जातात.
ओके दोनशे.
हे दोनशे,
आणि इकडे जे आहेत ते
हे शंभरवाले आहेत.
मला तुम्ही सांगा, आता मोस्ट ऑफ आपल्या गावामध्ये पण मूर्तिकार असतात, त्यांच्याकडून पण लोक घेतात, मग इथे विकण्याचं कसं काय म्हणजे?
हो. म्हणजे सगळेच असं काही करत नाही की सगळेच काही पेंटरांजवळ देत नाहीत. म्हणजे जिथे गणपती असतो सगळे तिकडे देत नाही.
ओके,
कोण कोण म्हणजे असे फ्लॅटमध्ये कोण कोण हे करतात ना, पुजतात ते.
म्हणजे आता हे जे मार्केटच्या आजूबाजूच्या परिसरातील लोक इकडे येऊन घेतात, म्हणजे इथे मूर्तिकार नाही आहेत, तुम्ही लोक इथे येऊन विकता.
हा, परिसरातले लोक आहेत ते हे करून जातात. हो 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 हो.
धन्यवाद.